राजकीय चाणक्य नेते माननीय इद्रीस नायकवडी यांना पॉलिटिक्स न्यूजच्या वतीने मनःपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका राजकारणात आपला ठसा उठवून पुढची वाटचाल महाराष्ट्राच्या अल्पसंख्याक समाजाचे नेतृत्व करणारे, संघर्षातून यशाकडे जाण्याची जी वाट असते, मग त्यात कितीही संकट, कितीही अडथळे असोत आणि त्यावर चालण्यासाठी लागणारी जिद्द, धमक आणि कष्ट असोत, त्यासाठी आपण कधीच मागे सरकत नाही. प्रत्येक ठिकाणी आपण मने जिंकण्यात यशस्वी ठरले आहात. असा मिरज शहराला कर्तृत्ववान नेता लाभला. अशा नेत्याला पॉलिटिक्स न्यूजकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका तसेच राजकीय क्षेत्रात आपले वर्चस्व प्रस्थापित करून आणि दिलेला शब्द पूर्ण करण्याची ज्यांच्यामध्ये धमक आहे, अशा आमच्या राजकीय चाणक्य नेते माननीय इद्रीस भाऊ नायकवडी यांना मनःपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा. शैक्षणिक असो, समाजकार्य किंवा राजकारण असो, ही तिन्ही कार्यामध्ये आपला ठसा उमटवला. मरहूम जनाब इलियास नायकवडी यांचा राजकीय वारसा घेऊन विकास कामांना प्राधान्य देऊन अनेक राजकीय चढउतार बघता आपली विकासाची वाटचाल माजी महापौर इद्रीसभाई नायकवडी यांनी पुढे ठेवली. संपादक इम्रान कोतवाल.